नमस्कार, गुलमोहर किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर चपातीसोबत जी आळूची वडी खातात ना, ती आळूची वडी मी आज केलेली आहे. तुम्ही ही आळूची वडी कशासोबत खाता हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यासाठी लसूण घ्यायचं आहे, हिरवी मिरची घ्यायची आहे आणि जिरे. आता याचं पाणी घालून वाटण करायचं आहे. याप्रमाणे हे बारीक वाटण करून घ्यायचं आहे. बेसन पीठ घ्यायचं आहे आणि एक छोटीशी वाटी ही मूग दळलेले आहे. तर हे मी मुगाचं पीठ घेतलेलं आहे. आता सालीसकट अख्खे मूग हे मी धिरड्यांसाठी दळून घेत असते, तर ते मुगाचं पीठच मी इथे वापरलेलं आहे. अगदी छोटीशी एक वाटी घ्यायचं आहे आपल्याला. आता यामध्ये हळद घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि केलेलं वाटण हे यामध्ये घालायचं आहे. मिक्सरचं भांडं धुवून घालायचं आहे. यामध्ये घालायचं आहे थोडासा हिंग, कारण काय होतं डाळीचं पीठ वापरतो की नाही ते थोडंसं वातळ असतं, त्यामुळे थोडंसं यामध्ये हिंग वापरायचं आहे. आता हे सर्व व्यवस्थित घट्ट करून घ्यायचं आहे, जास्त पातळ पीठ हे करायचं नाही. याप्रमाणे घट्ट असं हे करून घ्यायचं आहे, म्हणजे ते आळूच्या पानांना व्यवस्थित चिकटलं जातं. 2-3 पानं घ्यायची आहे आणि अशी एकावर एक उलटी ठेवायची आहे आणि ह्या ज्या लाटण्याने आपल्याला ही अशी लाटून घ्यायची आहे, म्हणजे त्या शिरा ज्या आहे त्या आपोआप खाली बसतात आणि आळूची वडी म्हणजे रोल करायला सोपं जातं. हे पहा, याप्रमाणे असं हे लाटणं उलटसुलट फिरवून घ्यायचं आहे. हे पहा, याप्रमाणे या शिरा ज्या आहेत त्या अशा प्लेन होतात. इथे आता व्यवस्थित असं हे पीठ या पानांना लावून घ्यायचं आहे. एका पानाला लावून झालेलं आहे. आता दुसरं पान जे आहे त्याचं जे टोक आहे ते आता इथे खाली आलं पाहिजे, याप्रमाणे असं लावून घ्यायचं आहे. आता त्यानंतर तिसरं पान घ्यायचं आहे, ते परत त्याचं टोक तिकडे करायचं आहे. आता तुमचे जर खूप यापेक्षा मोठे पानं असतील तर तुम्ही 2च पानं घ्या आणि या प्रकारे असतील तर 3 ते 4 तुम्ही घेऊ शकता. आता मी इथे 3च पानं घेणार आहे आणि याप्रमाणे सगळ्या बाजूने असं हे लावून घ्यायचं आहे. आता ही बाजू अशी फोल्ड करायची आहे आणि त्यालाही असं लावायचं आहे पीठ. हे पहा, याप्रमाणे.
आता यानंतर ही खालची जी बाजू आहे ती निम्म्यापर्यंत आपल्याला अशी वरती न्यायची आहे आणि थोडीशी प्रेस करायची आहे आणि हाताला जे पीठ लागलेलं आहे ते याला असं चोळायचं आहे आणि मग याचा घट्ट रोल आपल्याला बनवून घ्यायचा आहे. हे पहा, याप्रमाणे व्यवस्थित असा हा रोल तयार झालेला आहे आणि साईडला थोडंसं हे बेसन पीठ परत आपल्याला लावून घ्यायचं आहे, म्हणजे घट्ट अशी ही अळूवडी तयार होते. हे पहा, याप्रमाणे सर्व आळूचे हे रोल बनवायचे आहेत. आता एका कढईमध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि त्यावर एक चाळणी ठेवून या वड्या 15 मिनिट मंद आचेवर वाफवून घ्यायच्या आहेत. झाकण ठेवायचं आहे जे बसेल ते. आणि या वड्या खाताना खूप कोरड्या लागू नये, कारण चपातीसोबत खायच्यात, म्हणून मी शेंगदाण्याची आमटी म्हणजेच शेंगदाण्याचं झिरकं बनवणार आहे. इथे आता 15 मिनिट झालेले आहेत. हे खाली घेतलेलं आहे आणि आता थंड होऊ द्यायचे आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला या कट करून घ्यायच्या आहेत. थंड झाल्यानंतर या प्रकारे आपल्याला सर्व वड्या या कापून घ्यायच्या आहेत. आता गॅसवर एक तवा ठेवा किंवा एखादं पॅन ठेवलं तरी पण चालू शकतं आणि त्यामध्ये मी फक्त 2 पळ्या तेल हे घातलेलं आहे. मी जास्त तेल न घालता या वड्या करणार आहे, कारण थोडं तेल घालूनसुद्धा आपल्याला कुरकुरीत वड्या या करता येऊ शकतात. फक्त मंद आच ठेवायची गॅसची आणि उलटसुलट करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला हव्या तशा त्या मऊही करू शकता तुम्ही किंवा कडकही कुरकुरीतही करू शकता. एकदम छान अशा या वड्या होतात, इथे पाहू शकता. आता परतलेल्या वड्या या बाजूला ठेवल्या होत्या मी आणि आता उरलेल्या तेलामध्येच दुसऱ्याही मी परतून घेणार आहे. एकदम छान अशा होतात, करून बघा नक्की. इथे याप्रमाणे सर्व वड्या या परतून घ्यायच्या आहे. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.